जनहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण चर्चेतले चेहरे हे सदर चालू केले आहे. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण सोडत झालेली आहे. तर आपण या सदरामध्ये जे आपल्या लोखंडी गणामध्ये कार्यरत असलेले कार्यकर्ते राजकीय क्षेत्रात यांच्या आपण विशेष मुलाखती घेणार आहोत. धानोरा गावचे युवा नेतृत्व सुरेशजी जगताप गेल्या 23 वर्षापासून ग्रामपंचायत आणि इतर राजकारणामध्ये सक्रिय असतात. ते गेले सलग 10 वर्ष सरपंच आणि त्याआधी उपसरपंच या पदावर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये केलेले आहे. सध्या ते ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. या परिसरातील लोखंडी गणातील कार्यकर्त्यांची इच्छा आहे की सुरेशजी जगताप यांनी या लोखंडी पंचायत समिती गणातून निवडणूक लढावी. त्यांचं कार्य पाहून हे कार्यकर्त्याची मागणी होत आहे. आपण त्यांची ही विशेष मुलाखत या जनहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत.
नमस्कार, मी सुरेश जगताप, धानोरा खुर्द येथील रहिवासी असून मी राजकारणामध्ये गेली 25 वर्षांनं कार्यरत आहे. मी सुरुवातीला 2002ला उपसरपंच म्हणून 2007पर्यंत होतो धानोरा गावचा. त्याच्यानंतर 2007 ते 12 सरपंच म्हणून या गावात कार्य केलेलं आहे. तसेच मी 12 ते 17 गेली 15-20 वर्षांनं आणि आत्ता सध्याच्या ग्रामपंचायत मी सदस्य म्हणून निवडून आलेलो आहे. तर पंचायत समितीची निवडणूक ही जाहीर झाल्यामुळं आपलं हे पंचायत लोखंडी सावरगाव हे गण जे आहे महिलेसाठी राखीव सुटलेलं आहे. तर मी सौ रेखा सुरेश जगताप यांना मी निवडणूक इथल्या परिसरातील बऱ्याच जणांची इच्छा आहे की आपण ही पंचायत समिती लढवावी. त्यामुळे मी येणाऱ्या पंचायत समितीला या ठिकाणी मी पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून यावं अशा इथल्या बऱ्याच जणांनी मला म्हणले की आपण पंचायत समिती लढवावी. त्याकरता मी ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहे.
आपल्या पक्षश्रेष्ठीशी काही बोलणं झालं?
पक्षाच्या बाबतीत माझं आणखी वरिष्ठांशी बोलणं झालेलं नाही. मी त्यांच्याबरोबर चर्चा करून आपल्याला लवकरच पक्षाचा जे काही निर्णय आहे ते आपल्याला कळवेल.